त्याच्यानंतर थोडी मी हळद घालणार आहे ह्याच्यामध्ये आणि 2 शिट्ट्या होऊ देणार आहे. मंद आचेवरती शिजू द्यायचं. आता आपलं पुरण शिजवून झालेलं आहे, आता थंड झालेलं आहे. आता मी ह्याला काढून घेऊया. घरची डाळ ही एकदम छान शिजलेली आहे, मस्त. हे बघा, आता मी ह्याला गाळणीमध्ये घेते. आता पुरण मस्त शिजवून झालेलं आहे. आता मी हे सगळं वाटून घेणार आहे मस्त छान. ह्याच्यामध्ये पुरण वाटून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक अख्खी अर्धा किलोची गुळाची ढेप आहे, त्यातला थोडासा गूळ ठेवलेला आहे, नाहीतर सगळा गुळच घालणार आहे मी. गुळाच्याच पोळ्या करत असते मी. तर मी हा थोडंसं असं खलबत्त्याने हे करून घेतलं, बारीक करून. एवढं पण मी गूळ घालणार आहे ह्याच्यामध्ये. विलायची आणि बडीशेप पण मी उकळातच कुटून घेतलेली आहे. हे असं झालेलं आहे पुरण, छान झाले. तरी पण ह्याला मी अजून थोडं परतू देणार आहे. हे असं झालं, थोडं पातळ आहेच अजून. आता ह्याच्यामध्ये मी विलायची बडीशेप कुटून घेतलेली आहे आणि थोडीशी सूट आणि जायफळ पावडर हे मी ॲड करायला केलं आणि त्याला थोडंसं हलवून घेते. मस्त झाले पुरण घट्ट छान. कोणी साखरेचं पण करतं, कोणी साखर आणि गूळ मिक्स पण करतं आणि कोणी नुसतं गुळाचं पण करतं. आपापल्या आवडीनुसारच हे सगळं. हे छान झाले. तर ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं तूप ॲड करणार आहे. तुपाने चव छान येते. आपण पोळीमध्ये तर तूप खातोच, पण हे असं टाकून जर गरम केलं ना पुरणामध्ये जर तूप टाकलं तर ती पोळी खूप छान लागते. आणि मस्त झाले. आता मी याला काढून घेते. हे बघा, एकदम छान झाले. पुरण पण एकदम छान झालेले, एकदम सॉफ्ट, म्हणजे मला जसं पाहिजे होतं तसं बघा एकदम छान झालेलं आहे. हे बघा, मी आता मीठ घातलेलं आहे ह्याच्यामध्ये, पीठ हे घेतले. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी हळद घेणार आहे, थोडीशी कणकेमध्ये घालणार आहे. पुरणाला छान कलर येतो त्याच्यामुळं. चला आता तिंबून घेऊया. मी ह्याचा असा घट्ट गोळा बनवणार आहे आणि एक 15-20 मिनिट असं मुरू द्यायचं छान कणिक. कणिक छान भिजल्याशिवाय पोळी छान होत नाही.
आता एक घट्ट गोळा झालेला आहे. मी थोडंसं ह्याला तेलाचा हात लावणार आहे. थोडंसं मस्त मळून झालं आहे आणि मी ह्याला 15 मिनिट पाण्यामध्ये ठेवणार आहे. ह्या घट्ट गोळा एकदम असा घट्ट बनवला आहे बघा, जसं आपण पुरीला जसं बनवतो ना तसं बनवलं आहे. आणि मी ह्याला आता 15 मिनिट पाण्यामध्ये ठेवणार आहे. कपड्यामध्ये बांधून ठेवलं तरी चालते, असं ठेवलं तरी चालते. आता आपले 15 मिनिट होऊन गेलेले आहेत. आता मी हा गोळा काढणार आहे ह्याच्यामधून. एकदम छान झालेला आहे मस्त. हे बघा, आता मी ह्याला छान असं सॉफ्ट होऊस तर असं मळणार आहे. गोळा घट्टच ठेवायचा, नंतर ह्याच्याबरोबर थोडं पाणी होते आणि त्या मुरलेला असते ना तर ते ॲटोमॅटिक कणिक पातळ होते. पातळ कणिक नाही ठेवायची, घट्टच ठेवायची. आता याला मी जर 5 मिनिट मळलं तर बरोबर ती होऊन जाते व्यवस्थित. याला सॉफ्ट करते मी छान. ह्या पोळीचा ना थोडासा कुटाणा आहे बघा, पण खायला ना एकदम छान लागते. एकदम छान कणिक झालेली आहे आता ही मस्त. मी आता ह्याला तेल लावून अजून 1 मिनिट छान असं मऊ घेणार आहे तिंबून, म्हणजे लाटायला मला सोपीच छान जाईल. आता मी ह्याला कसलंच पीठ लावणार नाही आहे, बिना पिठाचीच मी लाटणार आहे. आणि आता मला ह्याला तेलाचा वापर जास्त करावा लागणार आहे, कारण की तेल लावूनच लाटायची आहे, कसलंच पीठ घेणार नाही आहे मी ह्याच्यामध्ये लाटताना. हे बघा एकदम छान झालेली आहे मस्त, एकदम सॉफ्ट. घट्ट गोळा केला की बरोबर होतंय सगळं छान. आता चला पोळी लाटून घेऊया. पण ह्या पोळीला ना नाही लाटलं तरी पण चालते, पण शेवटी थोडंसं बेलनं फिरवून घ्यायचं. असं पण छान येते, जसं आपण पापडी वगैरे कसं करतो, फक्त दमादमानी. आणि थोडी पलटायची मधून, चालते, काय होत नाही. फक्त ह्याला तेलाचाच वापर करायचा, एकदम छान होते. बघा आता मी तर हातानेच केली आहे. हे बघा. आणि मी सुरुवातीला तुम्हालाच म्हणले, अगोदर काय करायचं, छोटी छोटीच करा पोळी. जेव्हा तुम्हाला चांगलं परफेक्ट येईल ना तेव्हाच तुम्ही मोठ्या मोठ्या करा. आता पलटताना हाताने नाही पलटायचं ह्याला. हे बघा, अशी घ्यायची आणि सोडायची होती. सोडताना दमाने सोडा. आता मी याच्यावर थोडं पलटायच्या अगोदर थोडंसं तेल सोडा आणि नंतरच पलटी करा. हे बघा बरोबर झाली आहे. नाही लाटली तरी पण झाली, कारण की आपण तेलाचा थोडा वापर जास्त केलेला आहे ना, पिठाचा याला वापरच केलेला नाही आहे. आणि फुटली पण नाही कुठून, सगळं असं व्यवस्थितच छान आलेली आहे.
हे बघा, एकदम छान झालेली आहे. तर चला, आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण पोळ्या बनवून घेते. आमटीच्या तयारीसाठी मी आधी खोबरं हे मिक्सरमधून बारीक केलेलं आहे, ते का थोडं भाजून घेणार आहे. त्याला मी तेल नाही टाकणार, असंच भाजून घेणार आहे बिना तेलाचंच. थोडासा छान कलर येऊस तर, म्हणजे छान लागेल. आता छान कांदा आता छान हे खोबरं भाजलेलं आहे. आता ह्याला मी काढून घेते आणि हे झालं की मी कांदा भाजून घेणार आहे. आता कांदा छान भाजलेला आहे. मी ह्याच्यात तेल नाही घातलेलं, मी बिना तेलाचाच भाजून घेणार आहे, कारण की अगोदरच खोबरं भरपूर आहे, त्याला पण तेल जास्त येणारच आहे आणि पण आमटीला पण तेल असते, त्याच्यामुळे मी हा असाच भाजून घेणार आहे. हा छान भाजलेला आहे. आता मी हे काढून मी टोमॅटो भाजणार आहे. टोमॅटोला थोडंसं तेल टाकावं लागणार आहे मला. आता हे झालेलं आहे माझं टोमॅटो भाजून, मी हे काढून घेते आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी डाळ आहे शिजलेली, ती भाजून घेणार आहे. ते भाजून घेतल्याने काय होतं, थोडा कलर चेंज होतो. आणि हे अशीच वाटून टाकायची तर ती भाजून थोडीशी टाकायची. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते, थोडंसंच टाकते. ह्याला मी भाजून घेते म्हणजे 2 मिनिट. मी थोडं गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, हे आमटीसाठी आहे, थोडंसं टाकायचं गव्हाचं, तुम्ही छान लागते. त्या सगळ्या सारणाला मी मिक्सरमध्ये नाही आहे काढणार, मी उकळीवरतीच कुटून घेणार आहे. तर अगोदर मी खोबरं कुटून घेणार आहे. छान खोबरं आणि कांदा दोन्ही मिक्स कुटते, म्हणजे फास्ट होतं आहे. आणि मिक्सरमधल्यापेक्षा कुटल्याची चव भारीच लागते. आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, ते पण मी बारीक काढून घेते. सगळं एकत्र सारण काढून घेणार आहे. आणि मी हे सगळं छान भाजले, त्याच्यामुळे मी एकत्रच सारं मिक्स करून काढून घेते. आता हे बारीक झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही जे डाळ आहे भाजलेली, शिजून घेतलेली जी डाळ, ती भाजली मी थोडीशी, तर ती मी ह्याच्यामध्येच कुटणार आहे, म्हणजे व्यवस्थित एकजीव होईल. मी ह्याच्यामध्ये पीठ नाही हे करणार, मिक्स करणार, मी हेच बाकीचं सारण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर ह्याला चांगलं एकजीव करायचं आहे. आता हे मस्त झालेलं आहे आपलं कुटून छान व्यवस्थित. आता मी ह्याला काढून घेते. आता फोडणीची तयारी करायची आहे. आमटीसाठी थोडं गरम पाणी करणार आहे, म्हणजे छान चव येते आमटीला. एक ग्लासच्या वरी आहे थोडंसं. त्याला आता गरम झालं की आमटीला फोडणी द्यायची. आता मोहरी ते कडकडून झालेली आहे. हा मसाला जो केलेला आहे मी तो सोडणार आहे त्याच्यामध्ये, आणि कढीपत्ता एक फोडणार आहे.
आता मी ह्याच्यामध्ये काळा मसाला जो घरचा आहे तो ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये, आणि थोडीशी हळद. बाकीचा मी कोणताच नाही मसाला वापरणार, जो घरचा आहे तोच. आणि त्याच्यानंतर मी कोथिंबीर पण ह्याच्यामध्येच टाकणार आहे. आणि मगाशी मी जे भाजून घेतलेलं आहे पीठ गव्हाचं थोडंसं, त्याच्यामध्ये ना मी पाणी मिक्स केलेलं आहे. आणि डायरेक्ट जर सोडलं ना तर त्याच्या वरती तसंच पीठ राहतं, त्याच्यामुळे मी गरम पाण्यामध्ये हे केलं होतं मिक्स आणि त्याची पेस्ट मी सोडणार आहे. डायरेक्ट पीठ नाही टाकायचं कधी पण, ते पाण्यामध्ये मिक्स थोडं करायचं आणि ते सोडायचं. तिखट आणि मीठ, तेल आपोआपल्या आवडीनुसारच तुम्ही वापरा. हे छान झालेले मस्त. आता त्याच्यामध्ये मी जे डाळीचं पाणी आहे ते ॲड करायले. आणि गरमच पाणी वापरायचं आमटीला. गरम पाण्याने भाजीला चव येते छान, त्याच्यामुळं थंड पाणी नाही वापरायचं, गरमच पाणी वापरायचं. हे बघा, ही अशी मस्त झालेली आहे आमटी. आता मी कोणी कोणी काय करतं, आमटी अशी फुगली की बंद म्हणजे गॅस बंद करते वगैरे, कोणी कोणी शिजू देतं. मी ह्याला 10 मिनिट तरी छान असे उकळू देणार आहे, म्हणजे मंद आचेवरती शिजू देणार आहे, त्याच्याशिवाय चव येत नाही आमटीला. मी गॅस कमी करून ह्याला 10 मिनिट छान शिजू देणार आहे. बघा मस्त झाली आमटी. आता 10 मिनिट झाली असतील शिजती तर एकदम छान झालेली आहे. मी अगोदरच तेल कमी टाकलं होतं, खोबरं भाजून घेतलेलं तेल ते आणि फोडणी, तर हे बघा अशी तरी आलेली आहे मस्त छान. आता आमटी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते.